एक मराठा,
लाख मराठा.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
साई बाबा की साई बाबा की
जय. जय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साथ है.
जरांगे पाटील, आप आगे बढ़ो, मराठा एकजुटीचा मराठा एकजुटीचा सच्चिदानंद सद्गुरु
हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो. साईनाथ महाराज की जय.
मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात विविध मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटलांनी मुंबईत अखेरचा लढा पुकारत आमरण उपोषण सुरू केलं असून मुंबईत लाखो मराठा समाज बांधवांनी तळ ठोकला आहे. त्याचप्रमाणे शिर्डीतील मराठा बांधवांनी सुद्धा सर्व पक्षभेद विसरत काँग्रेस, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, भाजप, राष्ट्रवादी समर्थक तसेच इतर मराठा बांधवांनी एकत्रित येत शिर्डी नगर परिषद समोर सचिन चौगुले तसेच संजय आप्पा शिंदे, कमलाकर कोते, शिवाजी गोंदकर, विजयराव जगताप, सचिन तांबे, कानिफ गुंजाळ, मनोज जाधव, सुयोग सावकारे, कैलास सुपेकर यांसह मराठा बांधवांनी उपोषणस्थळी उपस्थिती लावली. तसेच गळ्यात मनोज जरांगे पाटील यांचे फोटो घेत पायी श्री साईबाबा मंदिरात जात साईबाबांना मराठा आरक्षण संदर्भात साकडं घातलं असून श्री साईबाबा ह्या सरकारला सद्बुद्धी देवो तसेच मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती स्थिर राहो अशी साईचरणी प्रार्थना केली आहे.
सरकार ज्या पद्धतीनं मराठ्यांशी खेळ खेळत आहे, जरांगे पाटलांच्या जीवाशी खेळ खेळत आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. आज आम्ही साईबाबांना साकडं घालण्यासाठी गेलेलो होतो. बाबा मराठ्यांचा देव आज मराठ्यांसाठी लढत आहे आणि तुम्ही आमच्या या देवाकडे लक्ष असू द्या, त्यांच्या प्रकृती स्वास्थ्याकडे लक्ष असू द्या. जे मराठे तिथं पोहोचलेले आहेत त्यांची जी दुरावस्था त्या ठिकाणी होत आहे त्याकडे आपण लक्ष असू द्या, त्यांच्यावर कृपा आपली असू द्या. मराठ्यांच्या मध्ये जो आरक्षणाचा मुद्दा घेऊन जो उत्साह आहे तो तिथं पाऊस आहे, ऊन आहे, सगळ्या संकटांना मराठी सामोरं जात आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारची जी प्रचंड अनास्था निर्माण झाली आहे ती मुळासकट नष्ट करा अशी प्रार्थना आम्ही आज साईबाबांना केलेली आहे.
मराठा आरक्षणाचा आज चौथा दिवस असून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रभरातून जरांगे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आझाद मैदानावर मुंबई येथे आमरण उपोषण चालू आहे आणि आज त्यांनी पाणी त्याग पण केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही आज हे सर्व मराठा बांधव या ठिकाणी साईबाबांच्या मंदिरात जाऊन बाबांच्या चरणी प्रार्थना केली की राज्यकर्त्यांना सद्बुद्धी देव आणि लवकरात लवकर आरक्षणाचा तिढा सुटावा. कारण जर बघितलं तर मुंबई सारख्या मोठ्या शहरामध्ये एवढे लाखोच्या संख्येने जे बांधव गेलेले, मराठा बांधव जे आंदोलक झालेले, त्यांना तिथं हाल होत आहे आणि सरकारने मुद्दामून तिथले फूड स्टॉल असतील, अन्नछत्र असतील यांना बंद करून हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केला तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. असं करू नये. बाबांच्या चरणी आम्ही तीच प्रार्थना केली सर्व बांधवांनी या राज्यकर्त्यांना सद्बुद्धी देव. कारण जरांगे साहेबांची जर तुम्ही तब्येत बघितली तर वेळोवेळी उपोषणाला बसू बसू त्यांची तब्येत अत्यंत खालावली आहे. त्यांना पण उत्तम आरोग्य लाभो ही साहेबाचरणी प्रार्थना केली आणि लवकरात लवकर हा आरक्षणाचा तिढा सुटावा. हो, लाक्षणिक उपोषण.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर! साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव 2025 वर्ष 18वे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साईश चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.